अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आठ बैल आहे.
आठ बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची अण्णा?
हे लासोटीचे.
लासूर स्टेशनची खरेदी. तर अण्णा आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
एक रुपयावर होता.
एक रुपयावर होतात की मित्रांनो तुम्ही मला बरेच कमेंट करता, दोन दोन हप्त्यापासून मला कमेंट करत होते शेतकरी की अण्णांची दावण दाखवा, अण्णाची दावण दाखवा, पण दावण ती साईडला होती, मला माहीत नव्हतं.
हां. बशा मार्क्या लाला वापस. हां.
पण तुम्हाला मी अण्णाचा पूर्ण आज व्हिडिओ दाखवणार आहे. या ठिकाणी कुठली खरेदी असते, काय असते, कसा व्यवहार होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आज मित्रांनो त्यांच्याकडे खिल्लार जोड्या आलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी लासूर स्टेशनची. आणि या ठिकाणी व्यवहार जो होतो एक रुपयावर पण होतो.
एक रुपया.
शेतकरी कधी पण आला चोवीस घंटे आपली या ठिकाणी दावण असते.
दावण असं.
असं नाही की बाजार मंगळवारचा आहे मध्ये आला तर भेटणार नाही भाऊ, कधी पण या चोवीस घंटे.
तेव्हा बी या. हां.
तर अण्णा या ऑफर काय जोडीची?
पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
हां.
आणि द्यायला घ्यायला कसे होतील मग?
ब्याऐंशीचे.
ब्याऐंशी पर्यंत होतील.
हां.
दाताला कसे दोघे?
करता ते.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी म्हणजे अण्णा?
गाड्या आवक कर सर्व कामाची.
गाडी वक्करची पूर्ण गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
गॅरंटी. हां.
तर मित्रांनो जोडी पण चांगली आहे. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जर आले तर तुम्ही फोन जर केला तर चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जोडीच्या मागे कमीत कमी दोन तीन हजार रुपये कमी करणार आहेत ते. फक्त या कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एक नंबर जोड्या असतात, शेतकरीला पुरवडतील अशा जोड्या असतात मित्रांनो. तर या जोडीचे
पंच पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्या घ्यायला अण्णा मग पंच्याहत्तर पर्यंत होतील.
पंच्याहत्तर.
काय म्हणतात दाताला दोघी मग?
हा साधा ते हा करदाते.
बाजूचा एक सहा दाते आणि एक इकडचा करदाते.
हां.
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
सर पूर्ण काम पूर्ण लहान पोराला सोडायला लावा.
आणि आपल्याकडे ज्या जोड्या असतात पूर्ण गॅरंटी असणार आहेत. आपल्याकडे ज्या जोड्या असतात त्या गॅरंटीच्याच असतात संपूर्ण, म्हणून आपल्याला उधार पण व्यवहार होतो आपल्याकडे. तर मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत, पाहू शकता आपण. बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो या ठिकाणी.
हं.
हा सिंगल आहे का ना?
हां.
काय ऑफर आहे सिंगलची?
सांगायला पंचेचाळीस हे पण पस्तीसला ते.
सांगायला पंचेचाळीस पस्तीस पर्यंत द्यायचा तो.
हां.
दाताला दाताला सहा दाते पूर्ण कामाला चालू आहे.
सहा हजार. सर्व कामाला चालू आहे.
गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत.
हां.
मार्केटची स्वतः मालक असणार आहेत.
हां.
सिंगल आहे मित्रांनो, बदल्याचा व्यवहार पण होतो. तुम्हाला सिंगल पाहिजे जोड फोडून पण देतात आपल्याला.
हं.
या जोडीची अण्णा
पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर आहे, द्याय घ्यायला कसं होईल?
हां. साठ हजार.
साठ पर्यंत. आणि दाताला अण्णा मग
एक सहा ते एक चार हजार.
एक सहा दात एक चार दात आहेत. काय गॅरंटी असणार यांची?
सर्व कामाची गाड्या.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पोरांची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. हा बाजूचा सिंगल आहे का?
हां.
काय द्यायला घ्यायला?
त्याचे सांगायला तीस हजार हे पंचवीस पंचवीसला ते.
तीस आहे, पंचवीस पर्यंत होऊन देऊन टाकू आपण. सिंगल आहे मित्रांनो. तर कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे जोड्यांच्या. एक नंबर जोड्या आलेल्या आहेत. आणि आजची खरेदी मित्रांनो लास्ट रोटेशनची खरेदी पाहू शकता या ठिकाणी. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या मित्रांनो. यांच्याकडे जो व्यवहार होतो तो उधार व्यवहार होतो. म्हणजे तुम्ही जर आले मित्रांनो बाजार मंगळवारचा असला, तुम्ही जर मध्ये पण आले तर तुम्हाला यांची दावण तर बांधलेली दिसेल. का बरं तर शेडमध्ये यांचे प्रॉपर दावण असते, कोणत्याही वारी आहे तुम्ही. तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर चोवीस घंटे या ठिकाणी दावण असते धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये. तर तुम्ही या मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. एक रुपयावर पण तुम्हाला जोडी भेटणार आहे, कारण जोड्या हे पूर्ण गॅरंटीचे असतात मित्रांनो. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, व्यवहार कसा तो पूर्ण माहिती सांगितली. तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
मामा नवा पोर येत त्या तुला वैले नाही त्या दर्या शेट्टीवाला. हा, बैले ते वय तू बैले.
देखतेच नाही.
ओ
बाकी मार्केट में माल नाही तसा.
बैल बैल चेक करो,
या इकडे पुढे घ्या.
म्हणून ते आम्ही सांगितलं.
बैल रे आता
आम्हाला ओळखतो
बैला बीत ना
हा
सासा कोणले नाही ओळखत.
बैल
ओ या तिकडे बिडा घेतो का आम्ही बैल मागायला?
क्वालिटी ना. तर मित्रांनो, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी जमील दादा नाखिल दादा जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
धर्माला पावलं समजी
आलेले आहेत घेण्यासाठी. एक नंबर व्यवहार आहे.
बैल मागे घेतले पहिले एक्क्याऐंशी हजार रुपये पावल्या मागे पहिले.
बैल कधी काढत नाही, आता फुकट नाही काढत बैल. मला बैल पटला ते सौदा करत मी. मग अरे काय करत मग?
गोडा त्या छाती आवडला.
बोल ना, दोन कमी नव्वद ना बोल.
बोलू ना.
फुल्ली झाली आता चवडी.
नाही काय चवडी करत दिले बांधेन काढ द्या
मोक्या कर.
बोल बोलो ने कोण ले
मागली भाऊ पिंटू
अरे भैया
मालना पैसा दे.
ऐंशी हजार कर दिलो काक माग मेले तो मग बोळावळा करता પછી जात नाही आपण घरामध्ये चालायचं नाही मग
माल लगाव.
कोण दिले आता मोके होई जाल ना पुरं.
तरी एक लाख सांगेल मी तुला, तरी नव्वद सांगेल ना मॅडी दुसरा बदला.
मोठी लोट लो- लोट जागा
मेंगे जाय मासा हो.
हा.
ओके ओके
एकच शब्द बोल, तूच बोल आणि बैल बांध नाही या पंच्याऐंशी नको करू,
बोल. नव्वद दोन कमी नव्वद सांगा. अरे मामा मी तुला तुला
हा मासा
पंच्याऐंशी बी नको करू, पंच्याऐंशी बी नको करू.
मी काय लागले तुला मोठं सांगणार ना.
काय रे पिंटू, पंच्याऐंशी बी नको करू, देवाला सांग.
बोल.
हा
आता आता सांगेल नो म्हणजे एक पेटी लावतात मग त्या दोन महिना पहिले राहतात ते तुला बी बरं पाहिजे.
त्या त्या- हा ते
एका दोन पेटीले.
हा अरे पेटी नाही होत का? काय मग करतो
बोल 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 आते बोलो आते झाले ते ना.
बोल. दे आपल्याला काय ते काय पिंटू बोल दे दे का दे दे का?
बोल
अरे बोल
काय
नाही
नाही नाही रे, हजार पाचशे ना चोर आहेत आपण.
नाही नाही काय रे
मी कडे इथला लाख रुपये ना पाहिजे काय कमी बोलो.
दे काहीच नको देऊ, ले आणि बैल दे. अरे काय करायचं शब्द बोलू ना,
आणि त्याला भले फायदा काय करा मग तेवढा मोठा माणूस
बोल पिंटू बोल.
बोल बोल तूच बोल आता माझ्या चाले मग.
हा एवढा मोठा माणूस भले उपयोग काय करा मग?
एक शब्द तुम्ही केली माझ्याशी
ए,
सकाळी बोली ना बोली
केली
आता जात आहे, चल.
ना.
अय काय नको काय नको आमना काय काढ नको मारू तू.
आता देतो, आता देतो. नाही मग दुसरा आहे माझ्याकडे चप्पल.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे. आलेले शेतकरी येण्यासाठी मुकरदम आहेत ते. तर व्यवहार चालू आहे. जोडी पण चांगली होती, गॅरंटी जोडी मित्रांनो. जमील दादा नाखिल दादा यांची दावण आहे मित्रांनो या ठिकाणी. जापी गावाचे रहिवासी ते आणि त्यांच्या गावामध्ये पण त्यांची दावण असते. चालू व्यवहार आलेले शेतकरी होईल व्यवहार शंभर टक्का वाटतोय आता. कारण मित्रांनो बाजार पण जरा मंदीवर आहे आणि ज्या जोड्या आहेत हा पण धुळ्याचा बाजार असा मित्रांनो फुल गर्दी असते या ठिकाणी. बरेच शेतकरी या ठिकाणी व्यापारी येत असतात. कारण मित्रांनो या दोनच बैलजोड्या खरेदी करून ते आपल्या बाजारात विकताना त्यामुळे या ठिकाणी गर्दी असं असते, घेणाऱ्यांची गर्दी असत असते या ठिकाणी. चालू व्यवहार या ठिकाणी मागतायत. अखिल दादा व्यवहार करतो इकडे, जमील दादा व्यवहार करतोय. व्यवहार मस्त यांचा.
मामा चुकीला बोला, चुकीला म्हणजे बोल दे.
नाही चुकी ना तू कोण के रे करू.
कामना सांगते त्याला उघडी नको करू मग त्याला.
कोटर पाहिजे नको.
कोण गोड गोड सत्याऐंशी पंच्याऐंशी त्याच्या बैल इमानदार पुन्हा सत्य
उघडू नको. ले रे ते जाऊ का?
मेनमा ठेव आणि द्या.
हा, आता चांगला नंबर पलटी काय घेतो.
दे रे, दे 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 रे.
दे जाऊ दे. तुला शब्द शहाऐंशी रे शहाऐंशी जाऊ दे.
हक. हक.
बंद. तुला शब्द काय बोलला मग?
मित्रांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. कसा केला व्यवहार आपण?
शहाऐंशी हजारला दिली.
हे दे पड्या धड्याना मालक, मालक्याना मालक,
शहाऐंशी हजाराला केलेला आहे मित्रांनो. शहाऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
तोंडाला राम दिला की दादा.
तो थंडा काय
असं आहे का?
हो.
चालत हमना
बरोबर. शहाऐंशी हजाराला व्यवहार केला आहे मित्रांनो. पूर्ण गॅरंटी दिली शेतकऱ्याला.
रे.
मुकरदमने घेतला वाटतं तो.
आणि ऐक, आज ना दिवस पैसा भेटती ना आता बाकी ना काय बे पिंडू तो कोरे काय मी लई पण अरे मी लई करतील पैसा.
अरे चालना जाय कोण आले गडी आहे की थांब थांब थांब, राग नको तू, राग नको तू, थांब जरा.
अ मी लई
अरे चालना जाय. हो, मी काय करून रासन पचन फलना नालना सारं हो नाही की बस कोणी
नाही नाही.
हो I I लब्बाड माणसे मी लयतच नाही.
मी सांगितलं ना तुले मामा, एक राग नको येऊ तुले, मी राग नको येऊ तुला, गलत नाही तुला पाड नाही बोला.
जा काय पिंडू आपण कसं चुडी लेगे मग फाल्ट बुनत का तुला पहिलेच ना.
नाही आपला मालच करा दिना ते काय पालटे बिचारांना पैसा देणार ना आपले.
बस बस.
जरा जरा सांगतो का काय चांगला आहे.
भेटणार नाही राहतच ना हो.
नाही सांगणार दादा तुम्ही एक
तर मित्रांनो जोड्या पण चांगल्या आणतात ते, मोठ्या मापाची जोड आहे ती. पूर्ण कामाची गॅरंटी असली जोडे मित्रांनो. व्यवहार झालेला आहे शहाऐंशी हजाराला. तर व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आपण या व्हिडिओ पण कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त.
ये पण आवडं, ये पण
इकडे पण यांच्या दोन जोड्या उभ्या आहेत मित्रांनो.
ये पण
हे पाय, हे पण दोन जोड्या त्यांच्यावाले आहेत.
काय मोबाईल.